पटापट भर, असू नको, ज्यूस भर मस्त. तुम्ही पिला का? पिऊन घ्या जरा, तुम्ही पण एनर्जी घ्या जरा ना, मग सुसाट काम करा. वेटर दोन ग्लास घेऊन या सर.
बाबा तुझा व्हिडिओ लय बघते ती.
बघते का, ओळखते का?
मग
खरंच ओळखते का? आम्हाला जेवायला बिवायला घेऊन जा, लाजू नको.
हा, जा दादांना जेवायला घेऊन जा.
मामी उसल पटापट आता, अशक्तपणा आलती ना कधी बशा तुला, म्हणजे खायला सोय होल नंतर. जरा असा जरा खुशी का माहोल आहे, असा जरा असा एकमेकाच्या इकडे बघा ना जरा. मग आम्ही जाम बारीक आहो. चांगला त्या खायचं नसतं जुलाब होता.
जुलाब जास्त होत.
चुमरे ए जाऊया, टेबल खाली घेऊ आपण, टेबल खाली घेऊ. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आवड्या सकाळी सकाळी उठल्या, very dangerous scene with me. सकाळी सकाळी उठल्या का उठल्या ते नाही सांगू शकत, पण उठल्या डोळ्यावर व्हेरी डेंजरस झोप आहे आणि इकडे कॉफीचा हाताने कप आहे, घेऊया कॉफी पिऊन. Believe in yourself, believe in yourself. तुम्ही सकाळी सकाळी लवकर उठू शकता. जबरदस्ती क्या सांगू आपको अभी मैं, जाऊ दे चला. आम्हाला आज जायचं आहे ओटी भरायला, त्याच्यामुळे मी आज व्लॉग चालू केलेला आहे. आणि त्याच्या आधी मला जायचं आहे दुसरीकडे खडवलीला. <coughs> का जायचं आहे ते नाही सांगू शकत, जायचं आहे तर चाललो आता. आणि मग तिकडून आल्यावर डायरेक्ट ओटी भरायला. व्हिडिओला कंटिन्यू करा. तर मंडळी आता आम्ही आलेलो आहे जाऊन, आणि काय सांगू, ही जी तयारी करा ती
काय फक्त लेन्स लावायला सांगितलं, बाकी काय करायला नाही सांगितलं.
हो ठीक आहे ठीक आहे बाबा, लावतो. माणसाने शिकावं, आत्मनिर्भर बनावं. गाईज तुम्हाला काय वाटतं, आत्मनिर्भर बनना पाहिजे की नाही पाहिजे? तिकडून काय डोले वाजते, लेन्स लावताना डोले वास मीठ मिठे.
अशी पण क्यूटच दिसते.
हो ठीक आहे, रेडी. मी वाटोला केला दोन तीन लेन्सचा इथं. लेन्स लावल्यान का नाही?
लेन्स एवढे मोठे
लावल्यान का लेन्स? हो मोठे लेन्स तुझा.
नॅचरल लेन्स.
अरे कसला नॅचरल, मग नॅचरल असतं तर मग लेन्स काला लावायला सांगतो मला.
अजून चांगली दिसते.
हा, तर चला मंडळी, तर चला आता निघता, लय लेट झाले. नुसतं फोनावर फोन फोनावर फोन. अरे यायचं आहे का नाही? काय करू, माझ्या जीवाला थारच नाही. लव you. अरे काय चालले तुमचा? खात खात निघल्या आणि इकडे बघा, ही पेटी दाखव. ही पेटी बघून तुम्हाला समजेल का मी कुठं गेलतो सकाळी सकाळी. यांचा काय चालले बघा.
ढोकळा खातो.
हा, घे लवकर तिकडे, मामा आपला ढोकला बनवेल. किती आवराटपणा. जेवली नाही का सकाळी? मी मी तर काहीच नाही खाल्लं सकाळपासून, तरी मी म्हणजे एवढा आवरटपणा.
नाही ना, आईने दिलं म्हणून खाते,
ठीक आहे, खा.
नाही तर मला समोसा नुसता खायला पण नाही आवडत.
मग कशासोबत आवडतो खायला तुला?
पाव सोबत.
ठीक आहे.
मला फक्त खायचं ती पपडी आवडते.
पाव पाव खाऊन खाऊन पावासारखी झाली आहे तू.
काय पावासारखे नाही, एकदम फिट अँड फाईन.
काय फिट नाही ना फाईन नाही, पावासारखी झालीस.
कोण बघून बोलणार पण नाही पावासारखे झाले.
सगळी बोलतील.
कोण नाही बोलत, तुम्हीच एकट्या आहेत.
साड्या बिड्या घेतल्या ना ओटी भराच्या?
नाही, तुम्ही कधी दिले पैसे साडी घ्यायला?
मिनी पैसे नाही, मग कोणी दिल तर?
कधी दिले?
कोणी दिल तर?
कधी दिले?
कोणच्या पैशाने साडी घेतली जरा सांगावी.
आता आता चिल्ला चिल्ला के स्कीम नहीं बता सकती ना.
<laughs> हा का? मग लेन्स लावलं नाही काही नाही. दोन लेन्स माझं फुकाट घालवलं हिनी, सातशे रुपये फुकाट घालवलं.
तुम्ही वेट वाईप्सनी हात पुसला, त्याच्यामुळे ते झोपत होतं मला.
असं पण आहे का?
मग
चालेल चल मग लावू जाता जाता. डिझेल खपले, डिझेल टाकायला पैसे देते का?
कंगाल झाली मी, कंगाल.
मग कंगाल झाली जशी काय मला जामच तर गिफ्ट दिल्या व्हॅलेंटाईन वीक मध्ये.
नाही दिला,
काय दिले जरा सांग.
घातले तर मीच दिलंय.
ओके, कसा दिसतंय? चांगला दिसतंय का? हे गाडी बंद पडली बाबा बाबा, लफडा लोक मारतील आता मला मागच्या. हनुमान गेट टाकायला लागेल.
कधी कशी झाली?
तर मंडळी कधी बसे आम्ही इथं वाट बघत बसल्यावर रेडी होऊन आल्या, हनुमान गेट टाकी झाल्यावर तर मामा तिकडे चहा प्यायला बसले. आता चहा ठेवले. आता तुला इथल्या दिसणार आहे का?
दिसत तुम्ही.
हा ना, एवढा दुपारी कोणी चहा पिते का? आणि मी इथे घामाघूम होऊन बसल्यावर डेंजर. पोचलेलो आहे कृष्णा हॉल जवळ. आणि चला सोनू उचलून घेऊ. हा ओके चला. कसलं कष्ट करू उचलाच, फुकाट कुठं पडली बिडली तर लफरा व्हायचा. तर चला आता आम्ही आले. बाबा यो तर मोठा हिरोच झाले आज. तर मंडळी आता मी काय बोलता, पहिले जेवण कुठे ते मला बघायला लागेल, कारण की सकाळच्या काही खाल्लेलं नाही. येड्यासारखी भूक लागली, लय डेंजर. पोटामध्ये कावले चेकतात माझ्या, कावले चाव चाव करून. तर चला ए सोनू ये लवकर सोनू, तुझ्या पिरीम झालाय.
भर रे पटापट भर, हसू नको, ज्यूस भर मस्त. तुम्ही पिला का? पिऊन घ्या जरा, तुम्ही पण एनर्जी घ्या जरा ना, मग सुसाट काम करा. तुम्ही ज्यूस वगैरे पिला का? तुला कोणी वेगळा टाकले का? नाही ना?
त्याला चॅटिंग करायची ना म्हणून प्रायव्हसी पाहिजे म्हणून एकदम.
अच्छा, ज्यूस पिला तुम्ही? आम्हाला वाटलं संपला.
थांब, मी पण घेऊन आलो. तुला पाहिजे तुला?
जा मना पण आण, चारा आण उचलून. वेटर दोन ग्लास घेऊन या सर. Okay cheers. अरे चीअर्स नाही केला आता नाही करायचं, चल जाऊन दे.
बाबा तुझा व्हिडिओ लय बघते ती.
बघते का, ओळखते का?
मग
खरंच ओळखते का? लाजू नको, डान्स नको करू, नंतर मोठा डान्स करायचा आहे. ज्यूस पिते का? बोल, आम्हीच ठेवले. <laughs>
कोण आहे बाबू? आमचं आम्हाला देतो.
नाही ओळखत, लाजते?
ओळखते ते लाजत
लाजू नको, हाय बोल सगळ्यांना.
बोल, हाय बोल ना, बोल ना, बोल ना.
आजोर नमस्ते बोल, नमस्ते. नाही बोलस?
अरे शूटिंग काढायला लावलं तुझी, बोल.
लाजते तू?
बाय कर, बाय कर.
लाजते ती, लाजायचा नाही. ए सोने, लाजू नको, आम्हाला जेवायला बिवायला घेऊन जा, लाजू नको.
हा जा, दादांना जेवायला घेऊन जा.
तू मला का टाकून आलीस मामी?
इकडे ना आमची ऐक ना,
तू मला तू मला टाकून आलीस.
तू आम्हाला घेऊन नाही आला,
ना इन्साफी करती है तू.
घेऊन नाही आला.
असं नाही करायचं माझ्यासोबत.
माणसाने भरोसा द्यायचा सांगायचं ना नीट.
आयला खाली गेला असं घ्यायला पण येतं. वा, व्हेरी नाईस सर्व्हिस. तू आज माझे संग गद्दारी कर बे. दिया जाम चमकते दिया आज तू. एकदा अशी वट उडू ना, कर ना एकदा. एवढा बी ताव नाही खायचा माणसाने, खायचा पण आवरा बी नाही खायचा.
नाश्ता आणला ना आपल्याला.
मामी उसल पटापट आता, अशक्तपणा आलती ना कधी बशा तुला. वेद बघू रे कसा लागतं. बरं चल.
यांनी दोन प्लेटी खाल्ल्यात भरून,
<laughs> आणि तर जोरच घेतलं.
प्लेटी खाल्ल्यात.
यो कोण आहे? यो डाकू कोण आहे? चांगला सजवा का,
चांगला सजवले तो ब्लॉग.
मस्त मस्त, म्हणजे खायला सोय होल नंतर. बाबू
आधी संपलं ते पेपरच संपलं. मसाला नाही आणला का? मीठ मसाला नाही आणला? मामीच का बुवाजी? डझन ठेवायला लागेल.
आवराच आहे का? आवराच आणले का?
हो कशाला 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 तू बोलू तोंड बंद ठेव नाही तर तू मारीन मी बोलू. एवढं कशाला पण नव्हते आणू.
अरे बाबा वे, किती प्लेट खातो तू? पाचवी असेल ही. मग आटोशील तू. तर चला मंडळी, आता मस्त पैकी आम्ही इकडे बसलेलो आहे नाश्ता करायला. स्टार्टरचा आम्ही जरा आनंद घेतो बाबा सोबत. बाबांनी नाही घेतलंय, बाबाला उपवास आहे. उपवास आहे का? बाबाचा उपवास आहे. तर चला, कधी यायचा आपला स्टार्टर? खाऊन झाला का स्टार्टर? आता ज्यूस पिता काय? चेअर्स. बाबा ज्यूस तुम्हाला नाही घेतला घेतला ज्यूस घ्या. हा काय? अरे आणि पण चार पाच प्लेट आटोल्यान. बहुत खाताय तू, बहुत खाताय. अरे सगळा दाखवू नको, लोक बोलते याने अर्धा नाश्ता आठवला. कधी बशा वाट बघत होतो, फायनली आल्यान. जरा हसा जरा, खुशी का माहोल आहे, हसा जरा हसा. एकमेकाच्या इकडे बघा ना जरा. मग मला माहित आहे ना, हसा जरा. <laughs> बघ एकमेकांकडे.
आता येऊ.
आता नाही. ओके, जेवण करायला बसल्या का मामी तुम्ही? आणि मावशी तुम्हीच बनवले ना? मग चाकून झाला असेल ना, पोट भरला असेल ना चाकून. आता परत परत का? आणि मावशी एक डायलॉग, तुझा डायलॉग काय तुला नाही माहिती?
तोंडाच्या खाली भरायला लागला.
आणि मावशी एकदा.
पोल्या एकटी एकटीने घेतल्या खायला रंगसाला, आम्हाला नाही दिल्यास. तुम्हाला काय लागेल का सोनू? तुला काहीच नाही? सोनू पाहिजे तुला? तू बोल फक्त. हो तरुण, एक पुरणपोळी मामीला पाहिजे आपल्या. लाजू नको ना. चला आता जेवण करून घेतो. काय उचलाचा का डायरेक्ट?
काढ गं, कुठला पण काढ, चल.
अरे उलटा ठेवला तुम्ही. बारीक पोरांना खाऊ वाटायला घेतले. मी तर जाम बारीक आहो, आम्ही जाम बारीक आहो. चांगला अरे काही नाही, त्या खायचं नसतं, खायचं नसतं, जुलाब होता.
आम्हाला पण जुलाब जास्त होत नाही होत, आम्ही खाल्लेला आहे.
<laughs> घे मग खा आता. मला चांगला काहीतरी घ्या. मी काय बोलता, आपल्याला काय घे माहिती आहे का? अं, ए आपला काहीतरी घे ना. पार्लेचे बिस्किट क्रीम वाला कधीपासून यायला लागलं मला बघून दे जरा. नाही चिपकवलं ना. हे खायसारखं काय रे? चुमरे ए जाऊ, टेबल खाली घेऊ आपण, टेबल खाली घेऊ.
हो मस्त गरम होता मग.
का तू तू का फक्त तू लाजूच नको, मोठा मोठा घास मार. लग्नाचं जेवण पाहिजे ना माझ्या.
लग्नाचं जेवण आहे, या नको देऊ.
घे. लग्नाचं जेवण घे.
तू या
तेजस बरोबर आहे का नाही तेजस?
बरोबर आहे, सही बात आहे.
तू लग्नाचा दे,
मी एवढा हाताला धरून घेऊन आलो.
तू लग्नाचा दे, लग्न लोकांकडे हळदी जेवला.
ए थांब, मी वाढता तुला, थांब थांब, मी वाढू मी वाढू सर, मी वाढू.
आणखी काय
जास्ती दे त्याला, थोडासा घे, गरज आहे तुला. कॅमेरा उचलाचा, कॅमेरा जर आहे ना.
कॅमेरा जड असू दे, पण तुला वाटलं पाहिजे ना काहीतरी,
अरे ते काय तुझ्यासाठी टप का भरले मी?
तुला काहीतरी वाटलं पाहिजे ना. ए बाबा एवढ्यांच्या हळदी घालताय.
सर त्याच्या लग्नाचा
इज्जत नको कारू, जेव. <laughs>
बॉय का गर्ल?
काय करायचं हे काय?
तुम्हाला प्रिंट करायचे बोटाने असा, तुम्हाला बॉय का गर्ल पाहिजे? Boy girl. हे बघ, तिचा ब्लू कलर. तुम्ही गप्प बसा, कोणी सांगू नका.
पण
तेजस गप, तू कर पहिले, कर कर पटकन. अबे तुला तुला हात नाही करत तेजस गप ना, आम्हाला सांग. हा, काय पाहिजे सांग, काय करायचंय? हा, तू कर. कुठला निला?
दोन्ही पाहिजे मला जुडवा.
एकच सांग, एकच सांग.
मला जुडवा पाहिजे ना.
हा, जुडवा जुडवा. ए पिंक मी करता, मिक्स करतोय. पर्पल होल.
अरे मिक्स करून कशाला लावायचं आहे? दोन्ही एक एक लावा ना.
हा, झाला झाला. चार पाच सहा. थांब रे, इथून सांग. आम्हाला पण करून दे.
कोण जिंकत?
नाही, थांबा आता खाऊ.
तुम्ही लावा ना पटापट, बाकी आहे. कोणची वाट बघता? मुहूर्त बघता का? लावा चला पटापट.
तो देत नाही आम्हाला.
ते त्यांना दे.
ए, पटापट.
यस, बॉयची क्वांटिटी जास्त आहे.
बावीस.
Yes yes
ऐ. आपले क्वांटिटी.
येस.
माझ्या शर्टाला फक्त तुम्ही डाग नका लावू, नाही माझ्या शर्टाला लावू तुम्ही डाग.
Boy in win.
Boy is win, very good.
अरे twenty four twenty three boys twenty eighteen girls आहे.
Yes, who is win? Boy is win.
A party दे.
आता मला मला जाते जवळ जवळ नाही राहायचं. हे हा काय प्रकार झाला?
हो गया ये समा, हो गया हो गई ये सारी मंजिलें, हो गया है रास्ता. <laughs> गाईज, हा काय प्रकार आहे? हा प्रकार काय आहे? दिस इज प्रकार विचित्र प्रकार. आई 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 हो गया. ए प्रेमाचं गाणी शूट कर ना एक.
अल्बम तयार होईल मला वाटतं.
<laughs>
अल्बम तयार होणार आहे.
अरे केक वाले जास्ती भाव करतोय, चेचू का तुझा डोका. चला गाईज, आम्ही निघालोय आता. खाऊ का वापस? ए ते काय मी काय बोलतोय, ये ये थांब, हे करून दे, मी घेता दे थैली. अरे नो, अरे एवढा त्रास का घेतोस तू? चला पटापट निघा, चला हॉल खाली करा, दुसरी ऑर्डर आहे आम्हाला, खाली करा. तर मंडळी आम्ही जाऊन आलेलो आहे मस्तपैकी आणि आता इकडे रील शूट करायला आलतो. आमच्या शेट जवळ रील शूट केली मस्तपैकी, गुलाबांचा यूज केला आणि बिचाऱ्याला गुलाबांचा हातारा करून ठेवला. Okay, everything okay, done. लाजतो का तू? लाजू नको रे. <laughs> चला शूट झालेलं आहे, म्हणजे रील करायला आलतो. आता जाताना मुखात चहा पिता. हॉटेल मानसी विजिट करा.
Gandhari opposite K M Agarwal college, Mansi hotel. चव घ्याल तर नाव आठवेल, नाव घ्याल तर चव आठवेल.
लाईक करा, फॉलो करा आणि आपण नवीन ओपन ते सीन सांगितलं का?
लाईक करा, फॉलो. अरे हा, इंस्टाग्रामचा अकाउंट माझा सस्पेंड झाले. एकशे चार के फॉलोअर्स गायब झाले डायरेक्ट सस्पेंड.
कोणीतरी हॅक केला.
कालजात कट्यार घुसली. हॅक केले का काय केले काय माहिती. आता नवीन ओपन केले, प्रणय पाटीलच नाव ठेवले, तुम्ही जाऊन चेक करा. पाच आठ ठेवले ना आता, चार आठ नाही पाच आठ. सो लाईक करा, फॉलो करा. आता आम्ही आलेलो आहे मच्छी जेवायला माझ्या या बाबूला घेऊन. काय रे बाबी, मच्छी घ्यायला आले काय रे बाबा? काय घ्यायला आले तू? जातो वरती. तर मंडळी परत भेट देतो तुम्हाला हिरा मावशीची.
बघू लागला.
हिऱ्यासारखी चमकते मावशी, म्हणून नाव आहे हिरा मावशी.
हा मावशी.
ओके, वाव घ्यायला आलेलो मस्त. पीस नको करू हा का, दोन पीस केलं तरी चालतील एकाच असं.
बाबू दोन किलो वजन ठेव.
चांगली दे, मापान पाप नको करू हा.
मला दोन किलो वजन ठेव.
ओके चला, आता ममता ताई बोलू का मावशी बोलू का?
ए नको ये
चांगली द्या का कोलबी, खरं सांगता ना.
ये ये रे पाण्याचं तर बोल म्हणा येऊन.
पाणी काढ त्यांच्या सगळा. मी किती किलो मागली कोलबी?
दोन किलो करते मग दोनदा वजन करते ना, तुझा फायदा आहे ना.
हा मग असा पण आहे का? हा माझा फायदा बरा. तू आता अर्धा अर्धा पाणीच टाकले त्यांना फायदा असा कसा चालल?
एक किलो एक किलो बाले ये ना बसे बघ पहिले.
नाही सगळा पाणी काढून दे, निथरून दे, नाही तर दीडशे रुपये गाडीत होला एक्स्ट्रा दे.
गाडी दीडशे रुपये लागतात घरी पाणी नाही का तिथे.
ओके मंडळी, तर चला आता मस्तपैकी मच्छी नेता ना धाब्यावर बनवतो.
हा.
चला मंडळी, मच्छी वगैरे घेतलेली आहे आणि आता निघालेलो आहे धाब्यावर. काय खाते का ते?
काय नाही, बने दिले ते खाते, माहित नाही मला काय.
ते काय निघत कचरा कुंडीन भरलेला होता त्या
हो, कशा कोंडीत पडलं.
न मिनी बला ठेवायला दिला, ते ठेव तर तुला दिला का?
नाही, आईने पण खाल्लं.
वा बेटा, आई ठीक होल मग आता वाटतं. तर मंडळी आलेलो हॉटेलवर आणि बघू शकता एकदम लजीज सुरमई तडका. सॉरी मैं थोड़ा भड़का इसके लिए बोला सुरमई तडका. This is सुरमई लपेटा, व्हेरी नाईस, एकदम लजीज, जाम भारी. जर तुम्हाला पण असाच एकदम भारीतला सुरमई लपेटा खावाचा असेल तर व्हिजिट हॉटेल न्यू मानसी. आणि या सगळा मटण मच्छी या त्या या थैल्या कालिया. लाईक करा, फॉलो करा. ही वाव किवली डबका एक देता अख्खा तलून. चला आता या घरी पार्सल घेतलेलं आहे. या म्हणा चिकन कलेजी टेटी. जाता आता घरी ना माझ्या सोनूला बनवायला सांगता ना, गप्पा गप घाप खाता ताव मारता. कुठे चालले का सायंटिस्ट?
मूवी
हो का? <clears throat> चला, आणि आता चाललोय छावा.
आज मी एकदम टाइम रेडी आहे.
काय
आज मी एकदम टाइमवर रेडी.
टाइम नाही, तुला अर्धा तास आधी रेडी व्हायला सांगले म्हणून छावा बघायला.
साडे
हा तर मंडळी आता आलेलो आहे आणि गाडी लावलेली एकदम कोपच्यात कचरा कुंडी जवळ. कचरा कुंडी नाही बोलू शकत, पॉपकॉर्न कुंडी. म्हणजे बघा लोक कवर पॉपकॉर्न खाऊन फेकून देतात, म्हणजे खावत नाही ते घेतात काला.
बकेटचं बकेट घेतात.
या बालद्या बालड्या इथं बालद्या नाही टमरेला आहे ना बोलायला लागेल, बालद्या नाही टमरेला.
नाही तर
जाऊ दे चला. आम्हाला आज काय कामधंद्याने टाइमपास करायचा आहे, कारण की शो साडे अकरा जण आम्ही पोहोचले अकरा वाजता पहिल्यांदा. असू दे चलो, मजा घ्यायची गार्डनची, हो सॉरी पार्किंगची. लोक बोलतील इसका ओव्हर ऍक्टिंग का पचास रुपये काप कापो, मेरे को क्या है, सो काटो. ओके मंडळी, हिमालयन वॉटर सत्तर रुपये. आणि आम्ही आलेलो आता मस्तपैकी सीट. जामच थंड वाटतं रे यानं, या लावले लेदर, बाकीच्यांना चादर असतं कापार असतं, बरं वाटतं. पिक्चर बघून झालेला आहे आणि आम्ही आता चाललो घरा. खात खात चण वटाणं, या वटाणीला पाहिजे चण म्हणून आम्ही घेतल्यान चण. वाजल्यान दोन चाळीस रात्रीचे. तर चला आता चाललो आम्ही खात खात, तुम्ही पण जा, चॅनलला सबस्क्राईब करा. Love you guys. इथं ठेवता आज घर इथंच. खोलले डोले तुझे? हा
झोप आली.
मला वाटलं गाडीने झोपणार आहे का आज. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. काळजी घ्या आणि छावा मूवी बघा. ज्याने कोणी नसेल बघला, छावा पिक्चर लय भारी आहे भावा, बघा तुम्ही छावा. चला लाईक करा, फॉलो करा.
Yeah.